मी रेश्मा, सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. हा जो व्हिडिओ आहे तो मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारचा आहे. तर व्हिडिओ अपलोड करायला थोडा उशीरच झाला, त्याबद्दल सॉरी. तर कसं असतं, त्या त्या दिवसाचं रुटीन त्या त्या दिवशी अपलोड केलं की आम्हालाही बरं वाटतं आणि बघणाऱ्या व्ह्युअर्सलाही बरं वाटतं. तर माझी first priority माझा मुलगा आहे. तर त्या दिवशीचा व्हिडिओ आम्ही शूट केला आणि त्या दिवशी म्हटलं एडिट करायला बसू, तर संध्याकाळीच त्याची तब्येतही खराब झाली होती. तर त्याची तब्येत खराब असताना, त्याला ताप वगैरे येत असताना मी कुठलाही व्हिडिओ शूट करत नाही किंवा एडिटही करत नाही. माझी जी पर्सनल कामं आहेत ती मी थोडीशी बाजूलाच ठेवते आणि माझं पूर्ण लक्ष त्याच्याकडेच असतो. तर खरं म्हणायचं तर माझं कशात मनही लागत नाही, म्हणून दोन तीन दिवसांनी मी आज व्हिडिओ अपलोड करते.
कुठे जातो आपण? फुलू अशा. हां, चला चप्पल घाला. चप्पल कुठची घालणार? ही घाला, ही घाल चप्पल घाल. शी पल्लात नाही.
तर मी आणि बुबू ज्यावेळी खाली जात असतो त्यावेळी तो काय मला या साईडने या मॅटवरून ये म्हणून सांगणार आणि तो मला सांगणार की ती तुझी वाट आहे, ही माझी वाट आहे. त्यानंतर मग आम्ही फुलं काढायला गेलो. तर इथे खाली आल्यावरती माझा बुबू तर असा पळायला सुरुवात करतो, जसं वासराच्या कानात वारा गेल्यावरती वासरू कसं उड्या मारतं, अगदी तसंच तो उड्या मारत फिरणार, कावळ्यांच्या मागणं, मांजरांच्या मागणं.
इकडे ये, फुलू काढूया. फुलू देते मी. हा
तर हे जे मी फूल काढते ना, तर असली फुलं आमच्या बागेमध्ये फुलतात. ती व्हाईट रंगाची असतात आणि ही जर देवाला घातली ना तर तीन चार दिवस ती तशीच राहतात आणि बघायलाही खूप सुंदर वाटतात.
हा, कोण असा? मुई.
तर येथे माझा बुबू मध्ये मध्ये कोकणी बोलतो. त्याचं असं आहे की आम्ही गोव्यामध्ये राहतो आणि मी मालवणी आहे, तर मी मध्ये मध्ये मालवणीही बोलते, मध्ये मध्ये माझ्या नवऱ्यासोबत मी मराठीही बोलते. माझे व्लॉग हे सर्व मराठीतूनच असतात. शेवटी बोलीभाषा ती बोलीभाषाच आहे. आपण कितीही वर्क प्लेसमध्ये मराठी किंवा काही ठिकाणी मराठी बोलत असलो तरी बोलीभाषा ही आपल्या तोंडात असतेच. त्याचबरोबर इकडे आजूबाजूला राहणारे सगळे लोक गोवणच आहेत, त्याच्यामुळे कोकणी बोलणं हे त्याच्या कानावरती पडतं. शाळेत वगैरे त्याच्यासोबत कोकणीच बोललं जातं. तर एवढे वर्ष गोव्यात राहिल्यामुळे आम्हालाही कोकणी बऱ्यापैकी जमते, त्याच्यामुळे शक्यतो जास्त करूनच कोकणीच बोललं जातं. तर मालवणी आणि कोकणी थोडीशी सिमिलर आहे, त्याच्यामुळे तसा काही प्रॉब्लेम नाही. तर आम्हाला बरंच वाटतं की आमचा मुलगा ह्या सगळ्या भाषा शिकतो आणि सगळ्या भाषा त्याला कळतात म्हणून. त्यानंतर परडीमध्ये फुलं काढली आणि तिथेच ठेवली. त्यानंतर मनात विचार आला की देवळात जाऊन या. देऊळ इथे पाच मिनिटाच्याच अंतरावरती आहे. तर मी आणि बुबू तसं जातच असतो.
येत नाही,
तर आज म्हटलं मार्गशीर्षचा गुरुवार आहे, तर आजही जाऊन येऊया.
येत नाही. हे पाय
तर तो दगड माती आणि असे छोटे छोटे पडलेले नारळ असतात, त्यांच्यामध्ये खेळण्यात एवढा बिझी झालेला असतो की त्याला बाहेर येतो असं विचारलं तरी तो नाही म्हणून सांगणार. मग शेवटी मलाच बाहेर पडावं लागतं, मग तो येतो.
हे रडलं मरे.
हा, इथे बेबीला निनी करू दे. हे बघ, बेबीला इथे निनी करू दे. हा बेबी निनी कर. हा, आम्ही तोपर्यंत जाऊन येऊया. चल बाप्पा, मग चला सायकलमध्ये बसू जा. सावकाश सावकाश लावा. चला.
तर देवळात जाण्यासाठी फुलं आम्ही आमच्या बागेमधून तोडली नाहीत, तर रोडवरती अशी झाडं आहेत अनंताची, तर तिथनंच फुलं घेऊन जातो. तर भरपूर फुलं तिथे असतात, पण आजही तिथे देखील फुलं कमीच होती, कारण मार्गशीर्षचा गुरुवार होता, लोकांनी काढून नेली होती. तर बुबूच्या गाडीमध्ये कायम अशी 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 फुलं ठेवतो आणि मग आम्ही देवळामध्ये जात असतो.
चल
तर जाताना फुलं आम्ही घेऊन जातो आणि अगरबत्तीचा पुडा आम्ही तिथेच ठेवलेला असतो.
चल आतमध्ये.
दिवा मात्र त्यांचा तिथलाच लावतो तेल वगैरे घेऊन.
चप्पल काढ. हं, काढ.
त्यानंतर आतमध्ये आलो तर इथे देवाची पूजा झाली नव्हती. तर हे ज्यांचं मंदिर आहे त्यांचं घर याच्या समोरच आहे. तर ते जास्त इथे राहत नाहीत, दुसरीकडे राहतात. पहिल्यांदा ते इथेच राहत होते, पण आता ते दुसऱ्या ठिकाणी राहतात, त्याच्यामुळे ते येऊन जाऊन करत असतात. तर आज कदाचित ते आले नव्हते, त्याच्यामुळे देवाची पूजाही झाली नव्हती. त्याच्यामुळे मी काय केलं, आदल्या दिवशीची सगळी फुलं वगैरे काढून टाकली. त्यानंतर मग मी देवाची पूजा केली, अगरबत्ती लावली, दिवाबत्ती केली, हळदी कुंकू घातलं आणि माझ्याकडे लहानच फुलं होती ती मी देवाला वाहिली. पण देवाला काय, लहान असो मोठी असो, फुलं ती फुलंच. त्यानंतर बुबू माझा इथे घरातून एक केळं घेऊन आला होता आणि तो देवाला नैवेद्य म्हणून ठेवतो आणि त्यानंतर तो स्वतःच ते खाऊन टाकतो.
नमो कर. बाप्पाला सांग सुखी ठेव. डोकं टेकून नमस्कार कोण करणार? इथे खाली सांग सुखी ठेव म्हणून. हा
तर नमस्कार करता करता हे चाळे आमच्याकडे चालू असतात. त्याच्यानंतर मी देवाचा आशीर्वाद घेतला. तर ज्यावेळी मी असं डोकं टेकून नमस्कार करते त्यावेळी माझ्या बाळाला काय वाटतं काय माहिती, तर तो येऊन मला मिठी वगैरे मारणार, माझी पप्पी वगैरे घेणार तो. तर पहिल्या पहिल्यांदा त्याला खूप वेगळं वाटायचं. मी असं खाली बसून नमस्कार केला आणि डोळे मिटले की तर तो रडायला सुरुवात करायचा. पण आता त्याला मजा वाटते, आता तो येतो आणि मला घट्ट अशी मिठी मारतो.
हा उच्च.
तर मी देवाला नमस्कार करून उठले की रोजच तो माझ्या असा पाया पडतो आणि त्यानंतर मला छान अशी मिठी मारतो. त्यानंतर पाच दहा मिनटं आम्ही तिथेच बसतो. त्यानंतर मग देवाच्या गाभाऱ्याचा दरवाजा लावतो आणि देवळाचाही दरवाजा आम्ही लावून जातो. जो कोणी येतो तो बंद करतो, कारण काय आहे ना की कुत्री वगैरे आतमध्ये जाऊन बसतात, तेलाच्या दिव्यातली वात वगैरे खातात म्हणून. तर देवळाच्या बाहेर निघताना देखील या महाशयांचा इथून पाय काही मात्र हलणार नाही.
त्यानंतर मग आम्ही जायला निघालो. घरात येऊन देवाची पूजा करून बुबूला बालवाडीत देखील पाठवायचं होतं आणि त्यानंतर मला पुस्तकाचं वाचन देखील करायचं होतं. तर मी मार्गशीर्षामध्ये जे घड बसवतात तर तसं काही मी बसवत नाही, तर मी फक्त पुस्तकाचं वाचन करते आणि त्या दिवशीचा उपवास करते. तर देवळातून येताना ना वाटेवरतीच या काकांचं घर आहे, जे आम्ही रोज देवळातून जाताना बुबूला काही ना काही खायला देतात. तर नेहमीच ते बुबूला आतमध्ये बोलवत असतात आणि बुबू आतमध्ये गेला की त्यांच्या मांजरांशी वगैरे खेळतो, मग ते त्याला काहीतरी खायला देतात, मग तो बाहेर येतो. पण आज उशीर झाला होता, बालवाडीलाही त्याला जायचं होतं, त्याच्यामुळे मी त्याला म्हटलं आतमध्ये नको. तर त्यांनीच बाहेर येऊन त्याला दोन बिस्किटचे पुडे दिले. त्यानंतर आम्ही गेटच्या आतमध्ये आलो, बघितलं तर माडाच्या असं झावळ पडलं होतं आणि माझा जीव एवढा घाबरला होता त्यावेळी की थोड्या वेळापूर्वी माझा बुबू इथे खेळत होता. तर असं भरपूर वेळा झालं आहे की आम्ही इथून गेलो आहे आणि अगदी एक दोन मिनटाने झाडाचं झावळ पडलं आहे किंवा नारळ वगैरे पडलं असं झालं आहे. तर सुदैवाने काही कोणाला हानी वगैरे होत नाही, देवाचीच कृपा असते ती. कारण भरपूर वेळा असं झालं आम्ही तिथून गेलो आणि असा सीन झालेला आहे. चला काढलं मी आता, चल ना. तर दरवेळी माझा बुबूच लॉक ओपन करतो आणि लॉक त्याच्या जागेवरती आणून देखील ठेवण्याचा प्रयत्न करतो. तर ज्या दिवशी तो बालवाडीत जायचा असतो त्या दिवशी मी त्याला खायला द्यायच्या अगोदर इथे बघते की आज त्याला शाळेमध्ये नाश्त्याला काय मिळणार आहे. जर तो खाणाऱ्यातलं असेल तर मी घरी खाण्यासाठी त्याला जास्त फोर्स करत नाही. जसं की इडली, पुलाव, शिरा वगैरे असेल तर तो आवडीने खातो. तर तो तसा सकाळी उठल्यावरती आमच्यासोबत थोडं एक वाटी दूध आणि बिस्किट वगैरे खातो किंवा नुसतं दी दूध पितो. पण शाळेत जायच्या अगोदर मी त्याला काहीतरी देते, तर त्याच्यामुळे मी त्याला इथे दूध आणि बिस्किट देत होते.
ते वाजवून दाखव.
तर हा जो कम्प्युटर आहे तो त्याच्या मामाने भाऊबीज म्हणून त्याला त्याच्या मुलीकडून दिला होता गिफ्ट म्हणून. तर त्या तो कम्प्युटरला एक दिवसही सोडत नाही. शाळेमध्ये जाताना देखील तोच कम्प्युटर पाहिजे, खाताना जेवताना तोच पाहिजे
वन टू वन टू.
One, two, three.
त्याला. तर माझ्या लक्षातच नव्हतं की आज नाश्त्यासाठी मी नाचणीच्या पिठाचे घावणे केले होते. तर मी लगेचच जाऊन घावणे घेऊन आले. त्याला घावणे हा प्रकार अतिशय आवडतो आणि आजच मी ते नेमकं कसं विसरले काय माहीत.
वा पापा.
कशी पापा? मस्त पापा. खाऊया चल पापा. ठेव खाली. दे दुधू खाली दे. दे इकडे ठेव. चल उठा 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 उठा. चल ये.
मम्मी मला
ते कशाला नको, चल.
ठेव ठेव
ते नको. हा ठेव तिथं.
मम्मी घे ठीक आहे.
दे इकडे.
किती राहणार गाडीत? दुसरी गाडी कुठे गेली? आज ही गाडी घेतली ती. काका गाडी कुठे आहे?
काका बीबी दीदी पोलीस
पोलीस गाडी होती ती. दे इकडे, चल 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 ते बघ, चल.
मम्मी बशी मम्मी बशी लागली.
हम्म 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 चल चला.
चला.
तर तो बालवाडीला जायला बाहेर पडला की रोज आपल्या बॅगेमध्ये तो कम्प्युटर आणि एक दुसरी त्याची गाडी आहे जी माझ्या बहिणीच्या नवऱ्याने त्याला जत्रेमध्ये दिली, ती त्याला अतिशय आवडते, ती देखील भरत असतो. पण आज त्याला ती सापडली नाही म्हणून तो दुसरी गाडी घेऊन जायला निघाला. तर मी त्याचं लक्ष नसताना गपचूप ती गाडी वगैरे काढून ठेवते. तर बालवाडीत आल्या आल्या तो दुसऱ्या एका मुलीला सांगत होता की आपण कम्प्युटर आणि गाडी आणली ते बघूया म्हणून. मग ते दोघेही बॅगेमध्ये शोधत होते, पण बॅगेमध्ये कम्प्युटर वगैरे नव्हता, मी काढून ठेवला. त्यानंतर मग मी घरी आली, सगळं किचन वगैरे ओटा वगैरे सगळं आवरून घेतलं, भांडी वगैरे सगळी धुवून ठेवली. तर आज उपवास होता त्यामुळे माझ्या जेवणाचा काही प्रश्नच नव्हता. सकाळी मिस्टरांसाठी नाचणीच्या पिठाचे घावणे केले होते आणि त्यांच्यासाठी पुलाव करून तेवढा दिला होता. त्यानंतर मला इथे देवीच्या पुस्तकाचं वाचन करायचं होतं. तर झालं असं की आधी दोन दिवस मी बाजारला गेले होते, त्या दिवशी मी पुस्तक घेतलं होतं विकत, पण ते चुकून कुठे राहिलं तेच मला कळत नव्हतं. ज्यावेळी आले त्यावेळी मी भरपूर शोधलं पण मला काही सापडलं नाही. तर आदल्या दिवशी रात्री मी मिस्टरांना म्हटलं असं असं पुस्तक सापडत नाही, तर त्यांनी मला सांगितलं की कॅलेंडरच्या मागे म्हणजे जानेवारी महिन्याच्या मागे लक्ष्मी व्रतकथा आहे, ती देखील तू वाचू शकतेस म्हणून.
लक्ष
तर मला थोडंसं हायसं वाटलं, म्हटलं बरं झालं, आता ऐनवेळी मी कुठे जाऊन पुस्तक घेऊन येणार होते. त्यानंतर मग मी पुस्तकाचं वाचन केलं आणि थोडंसं माझं शिलाईचं काम होतं तर ते देखील केलं आणि मग बुबूला शाळेतून घेऊन आले. तर आल्या आल्या महाशयांचं इथे काम चालू होतं. इथे आणि एक झावळं पडलं होतं वाटेवरतीच, तर ते उचलल्याशिवाय तो काही शांत बसणार नव्हता. तर त्याने ते उचलून इकडे साईडला आणून टाकलंच. तर कायम तो आमचं अनुकरण करतो, त्याच्यामुळे तो असं करत असतो. खाली कधी झावळ वगैरे जर काही पडलेलं असेल तर आम्ही देखील उचलतो आणि असं साईडला वगैरे नेऊन टाकतो किंवा बाहेर नेऊन टाकतो, त्याच्यामुळे तो देखील असंच करत होता.
य व्हेरी गुड. य हा पुरे असू दे ये.
मम्मी बघ, मला लागली बेरे.
ती नारळ बरोबर नाही खायची, नाही ती, नाही ती खायची.
अगं, मी असं हे बघ, मी बघ, हे बघ.
हम्म अशा पण हं
आणि असं बोलले.
असे मला.
अरे, हे बघ.
हम्म, चल ती टाकून ये जाते जा आणि टोपी घेऊन ये, चल टोपी घेऊन ये तुझी जा.
काका.
टाक आणि टोपी आण. वन फिंगर वन फिंगर करू टाक, हे ठेव, हे ठेव नंतर. हे बघ कर, हे बघ कसं one finger one finger.
One finger, one finger, Cut, cut, cut. Two finger, two finger, cut, cut, cut. Three finger, three finger, Bang bang bang. Four finger, five finger, cut, cut, cut. Five finger, five finger, cut, cut, cut.
तर तो शाळेतून आला की हातपाय धुवून पहिलं मी त्याला भरवते आणि त्यानंतर मग मी जेवते. तर आज माझा उपवास होता, तर मी काहीच खाल्लं नव्हतं. त्याला भरवलं आणि जेवून झाल्यानंतर थोडा वेळ, नेहमीच थोडा वेळ मी त्याच्यासोबत असं बसते आणि त्याला कुठचं तरी गाणं शिकवते किंवा त्याला गाणं वगैरे म्हणायला सांगते किंवा नंबर वगैरे त्याला म्हणायला सांगते. आणि त्यानंतर मग थोड्या वेळाने मी त्याला झोपवते आणि कधीकधी मीही त्याच्यासोबत झोपते. तर आज मला भरपूर अशी कामं होती, त्याच्यामुळे मला झोपायचं नव्हतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला सगळा स्वयंपाक लवकरच बनवायचा होता. तर आज मला एका ठिकाणी जायचं होतं, त्यांच्या लहान बाळाला मला बघायला जायचं होतं, म्हणजे थोडक्यात मला भेटायलाच जायचं होतं त्यांना. तर यांचा जो मित्र आहे त्या मित्राची ती बायको आहे आणि ती देखील माझ्या ओळखीची आहे. इथे आमच्या जवळच राहते ती, इथे तिचं आमच्या साईडलाच माहेर आहे. तर डिलिव्हरी झाल्यानंतर ती आली होती, तर तिला मला भेटायला जायचं होतं. त्याच्यामुळे म्हटलं सगळी कामं लवकर करायला पाहिजे. तर बुबू झोपला, तसंच मी वरती टेरेसवरती जाऊन सगळे कपडे काढून आणले. आता वरती गेले की मी सगळे कपडे तिथेच घडी करते आणि त्यानंतर घेऊन येऊन त्या त्या रॅकमध्ये ठेवते. परत खाली येऊन ते काम करायला नको आणि ते कपडेही चुरगळत नाही, कारण आपण काढतो आणि तसेच हातावरती टाकून ते घेऊन येतो, त्यापेक्षा तिथेच घडी करून आणलेले चांगले. त्यानंतर लगेचच मी स्वयंपाकाला लागले, कारण मला साडेपाचपर्यंत तरी त्यांच्याकडे जायचं होतं, कारण लवकर घरी यायचं होतं. तर अर्धा स्वयंपाक मी केला, अर्धा म्हणजे जवळपास मी सगळाच स्वयंपाक केला. फक्त बटाट्याची भजी बनवायची होती आणि भात बनवायचा होता, ते तेवढा मी येऊन बनवणार होते. येथे बटाट्याची कापं करून पाण्यामध्ये टाकून ठेवली, जेणेकरून ती काळी पडता नाही. आणि बेसन देखील मी असं मिक्स करून ठेवलं. आता आल्यावरती गरमागरम भजी केले की झालं. त्यानंतर ओटा वगैरे आवरला. कापताना चिरताना मी असं भांडं जवळ घेते, जेणेकरून सगळे याच्यामध्ये टाकता येईल आणि नंतर मग ते आपल्याला डस्टबिनमध्ये टाकता येईल. तर इथे मी बनवली होती रव्याची खीर बनवली होती, थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवली होती. त्यानंतर इथे एक पालेभाजी बनवलेली होती, वाटाण्याची, हिरव्या वाटाण्याची आणि सोयाबीनची भाजी बनवलेली होती आणि काळ्या वाटाण्याची आमटी बनवलेली होती. खरं तर मला डाळ बनवायची होती, पण झालं असं की जे काळे वाटाणे होते ते जास्तच उकडले, आमटीच्या लायक झाले होते, त्याच्यामुळे मग मी त्याची आमटीच करून टाकली. त्यानंतर सगळं जेवण व्यवस्थित झाकून असं ठेवून दिलं होतं. तयारी केली, थोडासा चहा घेतला आणि मग आम्ही त्यांच्याकडे जायला निघालो. तर त्यांना मुलगी झाली होती, दोन महिन्याची होती, तर तिच्यासाठी असा फ्रॉक घेतला होता आणि एक पॅकेटसुद्धा केलं होतं, सोबतच खायलाही काहीतरी घेतलं होतं. रिकाम्या हाताने जाणं बरं दिसत नाही म्हणून. तर कल्पचं नाव टाकलं आणि याच्या पप्पांचं नाव टाकलं आणि आम्ही त्यांच्याकडे निघालो. बुबूच्या पप्पांना फोन केला तर ते लेट येणार होते. म्हटलं बरंच झालं, आता जाऊन येऊया, थोडा वेळ आम्ही तिथे थांबूही शकतो.
अगदी पाच मिनिटाच्याच अंतरावरती घर आहे. मी तिकडे गेल्यानंतरचा काही व्हिडिओ वगैरे केला नाही, पण जवळजवळ एक तास आम्ही तिथे थांबलो. त्यांचं बाळ आहे ते खूपच गोड होतं. त्यानंतर घरी आलो, देवाला नैवेद्य वगैरे दाखवला, जेवलो आणि मग वरती आम्ही थोडंसं वॉकिंग करायला जातो. तर रोज आम्ही तिघंही जातो, पण आज बुबूचे पप्पा आले नव्हते, कारण त्यांचं कंपनीतलं काहीतरी काम होतं, तर ते करत ते बसले होते. पण म्हटलं आपण रोजचं आपलं रुटीन चुकूया कशाला, म्हणून मी आणि बुबूच वरती आलो होतो. तर मी वरती येताना वॉच घालून येते, जेणेकरून मला कळतं की मी किती स्टेप्स चालले ते, कारण ते माझं टार्गेट आहे. तर दिवसाचं आणि रात्रीचे असं काउंट करून मी चालत असते. तर सध्याला माझं थोडंसं वजन वाढलेलं आहे, त्याच्यामुळे मी स्वतःलाच एक असा रूल्स घालून दिलेला आहे की एवढ्या एवढ्या स्टेप्स आपल्या झाल्याच पाहिजे, तर दिवसा आणि रात्रीच्या धरून. त्याचबरोबर थोडंसं वर्कआउट देखील मी करते, कारण वजन एकदा वाढलं की ते कंट्रोलमध्ये येणं खूपच मुश्किल आहे. आता भरपूर जणांनी मला सांगितलं की माझं हे वजन ओके आहे, मी आता ओके दिसते, याच्यापेक्षा मी खूपच बारीक होते. पण मला स्वतःलाच जाणवतं आहे की माझं वजन हे वाढत चाललं आहे. ह्या दोन तीन महिन्यांमध्ये मी बघितलं तर माझं वजन हे वाढतच चाललेलं होतं. त्याच्यामुळे म्हटलं की स्वतःला असे रूल्स लावून देणं खूपच मला गरजेचं. तर हा ब्लॉग मी इथेच संपवते. खूपच मोठा हा व्हिडिओ झालेला आहे. कदाचित मी तो दोन पार्टमध्येही अपलोड करेन किंवा एका पार्टमध्येही अपलोड करेन. पण तोपर्यंत बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.